भाजपमध्ये कुठलाही स्ट्रॉंग कार्यकर्ता आला तर त्यांना पक्षात घेणार असं मोठं विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. तर मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यावरून सुप्रिया सुळे यांनी मात्र टीका केली आहे. भाजपमध्ये ओरिजिनल कुणीही राहिलेलं नाही असं सुप्रिया सुळे यांचं म्हणणं आहे. भारतीय जनता पक्षाचं काँग्रेसीकरण झालंय असं देखील सुप्रिया सुळे म्हणतायत. अटलजी, सुषमाजी यांच्या काळात भाजप सुसंस्कृत पक्ष होता, मात्र आता तो तसा राहिलेला नाही असं सुप्रिया सुळे यांनी टीका केली आहे.
भाजपमध्ये कुठलाही स्ट्रॉंग कार्यकर्ता जर आला तर त्याला घेण्याचीच आमची भूमिका आहे. साधारणपणे भाजपमध्ये जे आमचे कार्यकर्ते आहेत ते लोकांना अकोमोडेट करतात, त्यामुळे भाजप मोठा झालेला आहे. एखाद्या वेळी एखाद्या ठिकाणी काही नाराजी पण येते, त्यावेळी आम्ही लोकांना समजवतो आणि ते समजतात. चला.
आता भारतीय जनता पक्षामध्ये ओरिजिनल राहिलेत किती? आता भारतीय जनता पक्षात जर तुम्ही कधी असेंब्लीमध्ये गेला ना तर जरूर एक नजर टाका. तुम्ही त्या व्हिजिटर्स गॅलरीमध्ये बसला आणि असं सगळं भारतीय जनता पक्ष बघितलं की म्हणलं अरे हा तर आपल्याचकडे होता, अरे हा तर काँग्रेसमध्ये होता. तर भारतीय जनता पक्षाचं काँग्रेसीकरण झालेलं आहे की अरुणजी असतील, सुषमाजी असतील, हे आयकॉन्स होते आमच्यासाठी. आम्ही जेव्हा पहिल्यांदा पार्लमेंटमध्ये आलो असं वाटायचं की यांनी भाषण करत जावं आणि आम्ही ऐकत राहावं, कारण का शिकलो आम्ही त्यांच्याकडून की पार्लमेंटमध्ये कसं वागायचं. त्याच्यामुळे ती भारतीय जनता पक्ष आणि आजच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रचंड एक वेगळं वातावरण आहे. मला विश्वासच बसत नाही की अरे किती चांगलं आणि सुसंस्कृत भारतीय जनता पक्ष होते.